चला तर मग आज आपण हरतालिकेसाठी शाबुदाना, मखाना आणि राजगिऱ्याची खीर बनवून घेऊ दूध टाकून. हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हरतालिके हरतालिकेच्या फार फार शुभेच्छा. आज मी कधी हरतालिका आहे म्हणून मी आता मीठ खाणार नाही, तर हे मखाने भाजून घेतले चांगले. हो का, मी तुपामध्ये नाही भाजले, साधेच भाजले बरं का. तुम्ही तुपामध्ये भाजू शकता. आता हे भाजून घेतले तर हे शाबुदाना आहे आणि हे लाडू आहेत. आता हे दूध आहे बघा, हे दूध चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये हे शाबुदाणा टाकणार आहे. शाबुदाणा टाकल्यानंतर थोड्या वेळाने हे मखाने टाकणार आहे आणि पुन्हा हे लाडू टाकणार आहे आणि ह्याच्यात सुका मेवा आणि साखर विलायची टाकणार आहे. आता हे दूध उकळायले, परत मी तुम्हाला हे टाकताना दाखवते. आता ह्याच्यामध्ये ना हे शाबुदाणा टाकलाय, दूध उकळायले. शाबुदाणा टाकलाय शिजायला. आता दूध चांगलं उकळायले बरं का. मी आज शाबुदाणा डायरेक्ट दुधामध्ये टाकलाय, पाण्यामध्ये शिजवला तरी जमते बरं. थोड्या पाण्यामध्ये शिजवून परत शिजत आल्यावर दूध टाकल्यावर तसं सुद्धा चालतंय. मी आज ना डायरेक्ट दुधामध्ये टाकला, विसरले, थोडी गडबड आहे हरतालिकेची, विसरून गेले. ह्याच्यामध्ये तुम्ही खोबरं सुद्धा खिसून टाकू शकता बरं का, ओलं खोबरं असेल तुमच्याकडं तर, नाही कोरडं असलं तर कोरडं खीर छान होती. खोबऱ्याची सुद्धा खीर खूप मस्त होती. त्याला खूप शिजू द्यावं लागतंय, नाहीतर कचकच लागतंय खोबरं. आता हो का, हे चांगला शाबुदाणा शिजत आलाय, ट्रान्सपरंट व्हायलाय. आता हे ट्रान्सपरंट झाला की ह्याच्यामध्ये हे राजगिऱ्याचे लाडू, लाडूचंच आहे बरं का, मी राजगिरा घरी फोडून लहान तयार केलेले आहेत, लाडू आहेत आणि हे मखाणे आहेत. मखाणे भाजून ह्याचे असे तुकडे करून घेतलेत. आखे मखाणे दाताला वेगळे लागतात बरं त्याच्यामध्ये. आता हो का, हे असे टाकले तर आता हे चांगलं शिजलं की ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकायचं. त्याच्यात थोडी केशर टाकायची, थोडा सुका मेवा टाकायचा आणि साखर टाकायची. झाली साबुदाण्याची खीर तयार होते. हो का, ट्रान्सपरंट तयार झालाय. हो का, आता हे शिजायला ह्याला उशीर आहे बरं का. चांगला शिजू द्यायचा आहे, परत मग त्याच्यामध्ये सगळं सामान टाकायचं आहे. हे बघा, चांगला साबुदाणा शिजून आलाय. आता चुकून माझा भोगण्यालाच हात लागला ना, मी हो का, चांगला ट्रान्स ट्रान्सपरंट झालाय साबुदाणा. दूध टाकलं म्हणून लक्षात येईना गेले. मी दूध टाकत नसते पण आज दूधच टाकलं मी लवकर. आता ह्याच्यात मखाने टाकायले, गरम केले बरं का, बारीक केले तर थोडे मोठे मोठे टचटच चांगले दिसत नाहीत म्हणून बारीक करून घेतले. ह्याच्यामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या पण टाकायले, लाडू आहेत राजगिऱ्याचे, ते बारीक करून घेतले.
आता बघा, हे अशा प्रकारे खीर तयार झाली, चांगली शिजली बरं का. त्याच्यामध्ये आणखीन थोडं दूध टाकणार आहे मी, थोडी जाड व्हायली ना. किती छान झाली बघा. आता ह्याच्यामध्ये ना केशरचं दूध टाक, केशरचं हे केशर ठेवली ना कालवून, त्याचं दूध टाकते. थोडी गरम खीर घेतली होती आणि त्याच्यामध्येच केशर टाकली होती थोडी. आता ह्याच्यामध्ये वेलची टाकायची आणि सुका मेवा टाकायचा. अगोदर ह्याच्यामध्ये साखर टाकते बरं का. तुम्हाला गोड आवडत असेल तर गोड करा, ज्याला शुगर आहे त्यांनी न साखर टाकता सुद्धा ही खीर केली तर ही खीर चांगली लागते बरं का. साखर माझ्या आवडीप्रमाणे टाकली, तुम्हाला कमी टाकायची असली तर कमी टाकू शकता तुम्ही. आता हे काजू बदामचे काप केलेले आहेत, काजू बदामचे काप टाकायले. गॅस की बस. हे का आता काजू बदामचे काप टाकले, बघा खीर कशी छान दिसायली. मीठ खायचं नाही ना, त्याच्यासाठी हे करून खायचं. गोळ्या असतात सगळ्याला, कुणाला शुगरची असते, कुणाला बीपीची असते, तेवढाच आधार लागतंय पोटाला. म्हणून आता हो काही कशी छान तयार झाली बघा, हो का खूप छान दिसायली बरं का. कलर पण छान आलाय केशरचा ह्याला. तुम्हाला तुम्हाला जर माझी शाबुदाना आणि शाबुदाना, राजगिरा आणि मखाण्याची खीर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही खीर कशी वाटली. धन्यवाद.